नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. काल मी नारायण धारप यांच्या पिसाट ह्या कथेचं अभिवाचन केलं. कथा नितांत सुंदर आहे. धारप सरांचं शब्दसामर्थ्य, भाषेचं वैभव, एकाच अर्थाच्या आणि वजनाच्या बहुमोल शब्दांचं भांडार ह्या कथेमध्ये प्रकर्षाने जाणवतं. कथा वाचताना आणि ऐकताना आपण थक्क होऊन जातो. एक छोटंसं कथा बीज त्यांनी अष्टांगांनी फुलवत नेलंय. ही दीर्घकथा आहे, 71.5 मिनिटांची, <laughs> म्हणजे 1 तास 11.5 मिनिटांची. आणि तरीही तुम्ही ती ऐकलीत ह्याबद्दल सर्व रसिक श्रोत्यांचे मी मनापासून आभार मानते. त्यातही वैष्णवी, मृणालिनी घुले, मेधा देवस्थळे ह्या मैत्रिणींचे खास आभार. त्यांनी कथा ऐकून सुयोग्य प्रतिक्रिया पण दिल्या आहेत. आभार मैत्रिणींनो. ही गूढ कथा असल्याने दोन भागांमध्ये अभिवाचन करणं संयुक्त ठरलं नसतं. त्यातील भीतीयुक्त ताणतणावाचा प्रभाव कमी झाला असता. चालेल का तुम्हाला अशी दीर्घकाल घेणारी दीर्घकथा? हं, तुम्ही हवा तर ऐकताना मध्ये पॉज घेऊ शकता आणि मग सवडीने उरलेली कथा ऐकू शकता. चालेल? तुमचं काय मत आहे प्लीज कॉमेंटमध्ये लिहा. मग आपण आणखीन काही दीर्घकथाचं अभिवाचन करूया. मला तरी असं वाटतं की गूढकथेमध्ये जो ताण असतो तो ताण आणि उत्सुकता कायम राहण्यासाठी सलग वाचन करावं. काय वाटतं तुम्हाला? नक्की सांगा हं कॉमेंटमध्ये. मग आपण आणखीन काही दीर्घकथा वाचूया अशाच थरारक. आज आपण वाचतोय काळ्या शाईची गोष्ट, लेखक रत्नाकर मतकरी. त्यांच्या ऐक टोले पडतायत ह्या कथासंग्रहामध्ये ह्या कथेचा समावेश केलेला आहे. काळ्या शाईची गोष्ट ऐकूया. रघुवीरांनी खिडकीबाहेर पाहिलं. गडद काळोख पसरला होता. थोडा थोडा पाऊस पडत होता. खिडकीबाहेरच्या औदुंबराच्या पानांवर त्याची चाहूल लागत होती. औदुंबराला उलटं टांगलेलं एक वाघूळ डोळ्यांना दिसत नव्हतं, पण पावसाच्या भीतीने ते जो क्षीण चित्कार करीत होतं तो मात्र ऐकू येत होता. रघुवीर खुश झाले. गूढ कथा लिहिण्यासाठी हे वातावरण कमालीचं उपयोगी होतं. जणू ते वातावरण त्यांना लिहिण्याचा आग्रह करत होतं.
आता बस बस फक्त थोडा विचार करण्याची खोटी होती की एखाद्या भयकारी गूढ कथेनं प्रथम त्यांच्या मनात आणि नंतर लगेच कागदावर आकार घेतला असता. रघुवीरांचं टेबल खिडकीला लागूनच होतं. खिडकीबाहेरच्या औदुंबराची सळसळ ऐकतच ते नेहमी लिहायचे. त्यांच्या टेबलावर पसारा नसे. पांढऱ्या शुभ्र बिनरेघांच्या कागदाचे चळत आणि दौत टाक. त्यांच्या तरुण वयात शाळा कॉलेजातून फाउंटन पेनने अक्षर बिघडतं असा प्रचार चालू होता. पुढे बॉल पॉईंट पेनचा जमाना आला, पण सर्वसामान्य जनता वापरे त्या लेखणीने लिहिणं हे कमीपणाचं होतं. म्हणून रघुवीरांनी शाई टाकाने वळणदार अक्षरात लिहिणं कधीच सोडलं नाही. गेली 40 वर्ष ते लिहित होते. सगळे वाङ्मय प्रकार त्यांनी हाताळले, पण त्या सर्वात त्यांच्या भयकथा, गूढकथांवर वाचक अधिक लट्टू होते. रघुवीरांनी लिहिलेल्या गूढ गोष्टी परत परत वाचून एकमेकांना सांगून ते रंजक भीतीच्या सुखद शहाऱ्यांचा अनुभव घेत. वाचकांच्या वाढत्या मागणीमुळे प्रकाशकांची भरभराट होई. त्यामुळे ते रघुवीरांना निसर्गातल्या, मनातल्या, इहलोकातल्या, परलोकातल्या अशा नानाविध रहस्यांच्या कथा सातत्याने लिहिण्यासाठी भरीला पाडत. या विचित्र विश्वाशी एकरूप होऊन गेल्यामुळे रघुवीरांनाही या प्रकारचं लिखाण बिलकुल कठीण जात नसे. तास दोन तास ध्यान लावून बसलं की एखादी गूढकथा अलगद त्यांच्या मनात उतरत असे. विशेषतः आजच्यासारख्या भिजलेल्या सर्द वातावरणात. रघुवीरांनी काळ्या शाईच्या दौतीत टाक बुडवला. कागदाच्या माथ्यावर श्री लिहिलं आणि हातात टाक धरून ते तसेच बसून राहिले. त्यांच्या मनातून निरनिराळ्या प्रतिमा फिरत राहिल्या. आमच्यावर लिहा, आमच्यावर लिहा, हां आमच्यावर लिहा ना, म्हणून त्यांना खुणावत राहिल्या. रिकामी गढी, झपाटलेली धर्मशाळा, काळोखात वाट चुकलेली दोन लहान मुलं, शेवाळलेली विहीर, हिरव्या बुबुळांचा काळा बोका. कशावर लिहायचं?
नक्की ठरत नव्हतं. अचानक त्यांचं लक्ष अंगठ्याच्या टोकाकडे गेलं. तिथे एक मोठा गोल डाग पडला होता, काळ्या शाईचा. शाईची दौत काठोकाठ भरली होती, त्यामुळे तिच्यात बुडवलेला टाक शाईने लडबडला होता, म्हणून त्यांच्या अंगठ्यालाही शाई लागली होती. रघुवीरांच्या मनात आनंदाची एक लहर गेली. शाईच्या डागाकडे पाहता पाहता त्यांना विषय सापडला होता. त्यांनी डोळे गच्च मिटून घेतले आणि ते मनातल्या मनात कथेची रचना करू लागले. महाराजा म्युझियमचे क्युरेटर रणराग आपल्या टेबलावरच्या पत्रव्यवहाराशी दोन हात करत असतानाच त्यांची सहाय्यिका मंजुश्री त्यांच्या केबिनच्या लोटून घेतलेल्या दाराशी आली आणि दारावर औपचारिक टकटक करून सरळ आत शिरले. रणरागांनी वर पाहिलं आणि विचारलं, येस? हातातली वस्तू दाखवत मंजुश्री म्हणाली, sorry to disturb you sir, पण म्युझियममध्ये कालच आलेल्या या आर्टिकलविषयी तुमचा सल्ला हवा होता. ती एक दगडी दौत होती. दौतीवर आणि तिच्या झाकणावर जे कोरीव काम केलेलं दिसत होतं त्यावरून ती फार जुनी असावी. मंजुश्रीने दिलेल्या माहितीप्रमाणे काल जमा करून घेतलेल्या साहित्यात ही दौत होती. भोपाळजवळच्या एका 300-350 वर्षांच्या जुन्या वाड्यात ती सापडली होती. बहुधा वाड्यात काम करणाऱ्या मुनिमाची वापरातली असावी. मौल्यवान वस्तू आहे ही, रणराग म्हणाले. दिसायलाही देखणी आहे. पण ती इथे कशाला आणलीस? प्रॉब्लेम काय आहे? आपल्याकडच्या छोट्या वस्तूंची देखभाल करणारे शर्मा म्हणतात की ही दौत खाली ठेवली तर त्यांना ती जागच्या जागी थोडीशी हल्ल्याचा भास होतो. एकदा तर म्हणाले की ती किंचित वर उडाली, फार नाही, अर्धा इंच, पण ते घाबरलेत म्हणून माझ्याकडे घेऊन आले. मी म्हटलं तुम्हाला दाखवावी. आणताना मला तरी काही ह्याच्यात वेगळेपणा जाणवला नाही, पण अर्थात मी ती गच्च धरून आणली होती, मग हलणार कशी, नाही का? हं? तुम्हाला काय वाटतं? मला वाटतं शर्मांनी आता रिटायर व्हायला पाहिजे, रणराग हसून म्हणाले. भलभल ते भास व्हायला लागलेत, म्हणजे वय झालं आता त्यांचं. ठीक आहे, ठीक आहे, हां, तुम्ही ठेवून जाती दौत, मी बघतो नंतर. एवढं हातातलं काम आटोपलं की बघतोच. मंजुश्री thank you sir असं म्हणून निघून गेली आणि रणराग पत्राचा पुढचा भाग लिहिण्यासाठी फाईलमध्ये संदर्भ शोधू लागले. पण क्षणभरातच त्यांचं लक्ष समोर ठेवलेल्या दौतीकडे गेलं. नाही, ती हलली असणं शक्य नाही. पण लक्ष पत्राकडे असल्यामुळे नजरेला तसा भास झाला एवढं मात्र खरं. पत्र घाईघाईने पुरं करून रणराग त्या दौतीकडे पाहू लागले. ही हलते का? हं, नाही. अशी कशी हलेल? तिला धक्के देणारं, हिच्यातून येऊ पाहणारं काही आहे का हिच्यात? छे छे, किती मूर्खपणाचे विचार आहेत. स्वतःवर डाफरून रणरागांनी ती दौत उचलली आणि सूर्यप्रकाशात तिची नीट पाहणी करावी म्हणून ते खिडकीशी गेले. दौत उजेडात धरून तिच्यावरची नक्षी पाहताना त्यांना दोन बटबटीत डोळे आणि फेंदारलेल्या नाकपुड्या असलेलं एक नाक असं काहीतरी तिच्यावर कोरलेलं दिसलं. आणखीनही नक्षी होती, पण त्या आकृती आहेत की अक्षरं हे सुद्धा कळत नव्हतं. तिथे त्यातून ओळखीचा आकार कसा शोधणार? रणरागांनी दौतीचं झाकण उघडण्याचा प्रयत्न केला. झाकण अतिशय गच्च लावलेलं होतं. शर्मांनी भीतीपोटी ते उघडण्याचा विचारही केलेला नसावा. रणरागांच्या प्रयत्नांना यश येऊन झाकण उघडलं खरं, पण त्या जोराबरोबर दौतीतील शाई जशी काही बाहेर पडायची घाई असल्यासारखी वरती उडाली आणि खिडकीत तिचं थारोळं जमा झालं. शाई एकदम एवढ्या मोठ्या प्रमाणात का उडावी याचा विचार रणराग करू लागले. उत्तर सुचेना. त्यांनी बेल वाजवली. आत आलेल्या चपराशाला फडकं घेऊन यायला सांगून ते खुर्चीत जाऊन बसले. त्यांना एकदम चक्कर आल्यासारखं होत होतं. शर्मांसारखं <laughs> आपलंही वय झालं की काय असा विचार त्यांच्या मनात आला. फडकं घेऊन आलेल्या चपराशाला त्यांनी सांगितलं की खिडकीतली शाई सांडली आहे, तेवढी पुसून घे. चपराशी खिडकीशी गेला. परत येऊन म्हणाला, शाई कुठं सांडली म्हणाला साहेब? जागेवरून उठून खिडकीशी जात रणराग म्हणाले, अरे खिडकीत, हे बघ या इकडे. चपराशाचा चेहरा प्रश्नार्थक झाला आणि त्यांचं स्वतःचं बोलणं मध्येच थांबलं. कारण खिडकीत काहीच नव्हतं. जसं काही ते शाईचं थारोळं आपण होऊन कुठेतरी निघून गेलं होतं. चपराशाला घालवून रणराग कसेबसे टेबलासमोरच्या भेटीला येणाऱ्यांच्या खुर्चीत बसले. शाई एकदम उसळून बाहेर आली याचं त्यांना आश्चर्य वाटलं होतं. तिचं काळं भोर थारोळं त्यांनी प्रत्यक्ष बघितलं होतं आणि आता आता मात्र खिडकी कोरडी ठाक दिसत होती. याचा अर्थ काय लावायचा? त्या क्षणी त्यांना जाणवलं की आपल्या बुशर्टच्या दोन्ही दंडांवर शाईचे काळे कुट्ट डाग तयार झालेत. ते डाग हळूहळू खांद्याशी सरकतायत. कसला भयंकर भास हा! बापरे, भयंकर. हाताखालच्या कुणाला सांगायची देखील चोरी. त्याने लगेच वेड्यात काढलं असतं. घामेजल्या बोटांनी रणरागांनी आपल्या डॉक्टर मित्राचा फोन डायल करायला सुरुवात केली. एक नजर खांद्याकडे होती. तिथले डाग वर सरकत गळ्याशी पोहोचायच्या आत. हॅलो, डॉक्टर मित्र फोनवर आलेला होता. तू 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 लवकर इकडे ये, निघून लवकर ये. गळा दाबल्यासारख्या आवाजात रणराग म्हणाले, मला मला काहीतरी होत आहे, लवकर ये. त्यांनी फोन खाली ठेवला आणि त्यांना एकदम सुटल्यासारखं वाटलं. गळा, खांदा, दंड पुन्हा पूर्ववत कोरे झाले होते. त्यांच्यावरचे शाईचे ओघळ नाहीसे झाले होते. म्हणजे शाईच्या रूपात जे कोणी होतं ते मघासारखं कुठेतरी जाऊन दबा धरून बसलं होतं. लटपट्ट्या पायांनी रणराग केबिनच्या दाराशी निघाले. केबिनमध्ये जे काही शिरलंय त्याच्यापासून दूर मंजुश्रीच्या टेबलावर जाऊन बसावं म्हणजे आपली भीती कमी होईल या कल्पनेनं. पण ते जेमतेम दाराशी पोचले तेवढ्यात त्या काळ्या शाईच्या लपकाचा लपका फाड दिशी त्यांच्या छातीच्या डाव्या बाजूवर येऊन आदळला. एक तीव्र कळ त्यांच्या हृदयातून उठली आणि ते खाली कोसळले. आणखीन 5-10 मिनिटात डॉक्टर केबिनमध्ये शिरले. त्यांना लगबगीने आत जाताना पाहून चपराशीही त्यांच्या पाठोपाठ आत गेला. आपल्या साहेबांना जमिनीवर पडलेलं पाहून तो त्याच पावली मागे फिरला आणि मंजुश्री सकट आणखीन दोघा चौघांना घेऊन आला. जमिनीवर रणरागांच्या जवळ गुडघे टेकून बसलेल्या डॉक्टरांच्या भोवती त्या सर्वांनी कोंडाळं केलं. रणरागांच्या बुशर्टवरची छातीजवळची जागा स्वच्छ होती. काळ्या शाईच्या लपक्याचा आता तिथे लवलेशही नव्हता. त्यामुळे डॉक्टरांना कारण कळलं नाही, पण हृदयक्रिया बंद पडल्याचं तेवढं समजलं. त्यांनी आपल्या भोवती जमलेल्या सर्वांकडे पाहिलं आणि निराशेने मान हलवली.
मंजुश्री मटकन खालीच बसली. चपराशी डॉक्टरांना काहीतरी विचारू लागला. सगळे आपापसात कुजबुजू लागले. कुणीतरी कपाटातून एक पांढरा टेबलक्लॉथ काढला आणि तो रणरागांच्या मृत शरीरावर चादरीसारखा घातला. मग एकच गडबड सुरू झाली. डॉक्टर मात्र फार वेळ थांबले नाहीत. त्यांनी सर्टिफिकेट लिहिलं, ते रडत असलेल्या मंजुश्रीच्या स्वाधीन केलं आणि ते म्युझियमच्या बाहेर पडले. त्यांच्या पाठोपाठ सरपटत जाणारा एक काळ्या शाईचा ओघळ मात्र कुणाच्या, अगदी कुणाच्याही लक्षात आला नाही. कथा लिहून पूर्ण झाली होती. रघुवीरांनी समाधानात आणि काहीशा थकव्याने मान खुर्चीवर मागे टाकली. कथेचं मर्म मनात घोळवलं. ते कथेत उतरले का याचा नकळत विचार केला आणि मग डोळे उघडून त्यांनी दोन्ही हातांची बोटं एकमेकात अडकवून कडाकड मोडली. त्यांच्या लिहिल्या हाताला थोडं विसावल्यासारखं वाटलं. ज्या काळ्या शाईच्या डागावरून आपल्याला ही गोष्ट सुचली तो परत पाहण्यासाठी त्यांनी अंगठ्याच्या टोकाकडे नजर टाकली. मग नीट पाहिलं, डोळे फाड फाडून पाहिलं, पण तिथल्या काळ्या शाईचा डाग संपूर्ण नाहीसा झाला होता. त्यांनी दौत जवळ घेऊन तिच्यात पाहिलं आणि त्यांच्या काळजानं ठाव सोडला. मघा काळ्या शाईने पूर्ण भरलेली दौत आता कोरडी ठाक झाली होती. कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.